पिंपरी चिंचवड शहरातील मोशी परिसरातील अंतर्गत रस्त्यांच्या झालेल्या दुरावस्थेमुळे, त्याचबरोबर जे डीपीमध्ये जे रस्ते मंजूर झाले ते अद्यापही पूर्ण नाही झाले, त्या अनुषंगाने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या महिला शहर प्रमुख रुपाली आल्हाट यांनी उपोषणाला सुरुवात केली होती. खरं तर 10 ऑक्टोबर रोजी ते उपोषणाला बसले होते. आज 14 ऑक्टोबर आहे. जवळजवळ 5 दिवस झाले ते या ठिकाणी उपोषणाला बसले, तरी देखील त्यांच्या मागण्या मान्य होत नाहीये. त्यांना या ठिकाणचे स्थानिक नागरिक असतील, स्थानिक नेते असतील, इतर पक्षाचे पदाधिकारी असतील, त्यांचा मोठा पाठिंबा मिळतोय. आणि आज खरं तर आपण पाहतोय 5वा दिवस आहे, त्यांची तब्येत खालावली आहे, तरी देखील ते उपोषणावर ठाम आहे. स्वतः रुपाली आल्हाट आपल्या सोबत आहे, त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. ताई, खरं तर गेल्या 5 दिवसांपासून तुम्ही उपोषणाला बसलात, कुठेही न खचता आज खरं तर तुमची तब्येत खालावली आहे, तरी देखील तुम्ही ठामपणे या ठिकाणचे जे प्रश्न आहेत ते मार्गी लावण्यासाठी तुम्ही उपोषणाला बसलात. एकंदरीत काय सांगाल? आज असं देखील समजते की महानगरपालिकेचे काय अधिकारी येऊन तुमची भेट घेऊन गेले, त्यांनी काय आश्वासन दिले, काय सांगाल?
नक्कीच आज 5 दिवस झाले उपोषण सुरू झालेलं. पालिकेचे अधिकारी कागद घेऊन नुसतेच रोज वेडे घालत होते, पण आज आल्यावरती काही सकारात्मक चर्चा झालेली आहे आणि त्यांनी शब्द दिलाय की उद्या आम्ही कामं चालू करतोय सगळ्या रस्त्यांची. तर बघूयात आता उद्या किती ठिकाणचे ते कामं चालू करतायत. पण जोपर्यंत कामं चालू करत नाही तोपर्यंत मी तर उपोषण मागे घेणार नाही.
फक्त त्यांनी आज येऊन या ठिकाणी तोंडी आश्वासन दिलेलं आहे, कुठेही अजून काम सुरू झाल्याचं दिसत नाही.
हा, त्यांनी लेखी दिलं होतं, पण जे आम्हाला हवं होतं ते त्यात लिहिलेलं नव्हतं, त्याच्यामुळे आम्ही काय त्यांचं ते पत्र स्वीकारलेलं नाही.
नेमकं काय काय पत्र दिलं होतं महानगरपालिकेने आज?
आज पत्र दिलं होतं, त्यात लिहिलं होतं की आमचं प्रोसेस चालू आहे, आम्ही 8 दिवसात करतो, 10 दिवसात चालू करतो. पण आम्हाला ते मान्य नाही आहे. आम्हाला आत्ता चालू करा, जी कामं आहेत ती आत्ता चालू करा, आम्ही उपोषण सोडतो.
असं देखील समजतं की राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील या उपोषणाची दखल घेतलेली आहे. ते स्वतः या ठिकाणी उपोषणस्थळी भेट देणार आहे. त्यांच्याकडे काय मागण्या असणार आहे तुमच्या, काय सांगाल?
नक्कीच उपमुख्यमंत्री अजित पवार उद्या दौऱ्यावरती आहेत इकडे पिंपरी चिंचवडच्या. तर जर ते इकडे आलेच तर नक्कीच महत्त्वाचे जे रस्त्यांचा आणि ट्रॅफिकचा प्रश्न आहे त्याच्यासाठी आम्ही त्यांच्याकडे मागणी करू आणि आणखी बाकी काही समस्या आहेत त्याही त्यांच्याकडे मांडू आम्ही.
काय अपेक्षा आहेत अजितदादांकडनं? कारण ते स्वतः या ठिकाणी भेट देणार आहे. त्यांनी भेट दिल्यानंतर काय भूमिका घेणार आहात तुम्ही?
महत्त्वाचा प्रश्न तर हा ट्रॅफिकचाच आहे आणि हे डीपी रस्ते जे आहेत ते पूर्ण झाले पाहिजेत, हेच महत्त्वाचं आहे. कारण भारत माता चौक, पुणा नाशिक हायवे असेल, लक्ष्मी चौक असेल, शिव रोड असेल, CNG road असेल, पूर्ण हे संध्याकाळच्या टायमिंगला एवढं जाम असतं की तासन तास नागरिक त्याच्यात अडकलेले असतात. आणि ही महत्त्वाची समस्या सोडवण्यासाठी आम्ही त्यांच्याकडे पत्रव्यवहार देखील केलेला आहे आणि ती सोडवण्यासाठी मागणी करणार आहोत.
ज्या पद्धतीने पालिकेचे अधिकारी उडवाउडवीची उत्तरं देतात ते, आज करू उद्या करू, फक्त आश्वासनं देतात ते, फक्त पोकळ आश्वासनं देतात ते, कुठे अद्यापही म्हणजे दखल जरी घेतली असेल त्यांनी मात्र तरी देखील कुठेही असं दिसत नाही की कामाला खरंच सुरुवात झालेली आहे. उद्या जर अजितदादांनी त्यांना आदेश दिले तर तुम्हाला काय वाटतं, येत्या काही दिवसामध्ये काम सुरू होईल का?
जेव्हा आम्ही उपोषणाला बसायचं ठरवलं आणि पत्रकं वाटायला चालू केली तेव्हा काही ठिकाणी डांबरीकरणाचे कामं चालू केलेली आहेत, पण ती एकदम निकृष्ट दर्जाची आहेत. ती म्हणजे मान्यच नाही आहेत की एक पाऊस झाला तर तो रस्ता आहे तसा होणार आहे. त्याच्यामुळे हे चांगल्या क्वालिटीचं काम करावं अशी अधिकाऱ्यांकडे आमची मागणी आहे. आणि इतक्या दिवस त्यांनी म्हणजे सगळं लाईटली विषय घेतलेला आहे. एक महिला आज उपोषणाला बसली आहे, 5 दिवस झाले, पण आयुक्तांना फोन केला तर आयुक्तांना माहीत सुद्धा नाही आहे की आपल्या मोशीमध्ये एखादी महिला उपोषणाला बसली. आम्ही पत्रव्यवहार केलाय, बसायच्या अगोदर पत्र दिलंय, बसायच्या आदल्या दिवशी सुद्धा पत्र दिलेलं आहे आणि आज फोन केल्यावर म्हणतात आम्हाला माहीत नाही. म्हणजे ही किती मोठी शोकांतिका आहे. आज पिंपरी चिंचवड शहरात काय चाललंय हे जर आयुक्तांनाच माहीत नसेल तर दुर्दैव आहे आपलं. आपण पिंपरी चिंचवड शहरामध्ये राहतोय, स्मार्ट सिटीमध्ये राहतोय आणि असे अधिकारी आपल्याला लाभलेत.
निश्चितच आपण पाहतोय रुपाली आल्हाट यांच्या उपोषणाचा आज खरं तर 5वा दिवस आहे. खरं तर हे दुर्दैव म्हणायला लागेल, ज्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त जे शहरभर इतर कामांमध्ये व्यस्त असतात, मात्र त्यांना हेही माहीत नाही की आपल्याच पिंपरी चिंचवड शहरातील मोशी परिसरात एक महिला उपोषणाला बसली आहे. त्याचबरोबर खरं तर आयुक्तांनी दखल न घेता आता थेट राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या उपोषणाची दखल घेतलेली आहे. स्वतः रुपाली आल्हाट यांच्या उपोषणस्थळी भेट देणार आहे. आता नेमकं हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या ठिकाणी भेट दिल्यानंतर या संपूर्ण प्रश्नांवर मार्ग निघतो का, खरंच पिंपरी चिंचवड महानगरपालिका जागी होणार का, या रस्त्याचे काम खरंच सुरू होतील का, आता हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, मोशी.